निवडणुकीआधी लाडकी ठरलेली योजना आता सरकारसाठी डोकेदुखी ठरताना दिसते आहे. मोठा गाजावाजा करून सुरू केलेली लाडकी बहीण योजनेमुळे आता घराघरात वाद निर्माण होऊ लागलेले आहेत. लातूरमध्ये या वादामुळे फेरपडताळणीचं काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकांनी थेट सर्वेक्षणावर बहिष्कार टाकलाय.
लाडकी बहीणवरून घराघरात महाभारत. अपात्रतेच्या वादात अंगणवाडी सेविकांची घुसमट. महिलांचा रोष टाळण्यासाठी अंगणवाडी सेविकांचा सर्व्हेवर बहिष्कार. विधानसभा निवडणुकीपूर्वी राज्यातील लाखो महिलांना लाभ मिळेल अशी घोषणा करून लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली होती. त्यानुसार आतापर्यंत लाखो महिलांना लाभही मिळाला. मात्र आता या योजनेत एकाच घरातील एकपेक्षा अधिक लाभार्थी असल्याचं आढळल्यानं सरकारनं पडताळणी सुरू केली. याचं काम अंगणवाडी सेविकांना देण्यात आलं. मात्र आता सर्वेक्षणासाठी गेलेल्या अंगणवाडी सेविकांना अपात्रतेवरून घराघरात सुरू झालेल्या वादाला सामोरं जावं लागतंय. कधी कधी तर सर्वेक्षण सोडून ही भांडणं सोडत बसायला लागतंय. वेळ प्रसंगी महिलांच्या रोषालाही सामोरं जावं लागतंय.
लाडक्या बहिणींची अपात्रताचे फॉर्म रद्द करायला सांगितले आहे, परंतु आम्ही स्लम एरियामध्ये काम करतो. आमच्या एरियामध्ये संयुक्त कुटुंब पद्धती आहे आणि एकाच घरामध्ये 3-4 महिला असल्यामुळे आम्ही कुणाचा फॉर्म रद्द करायचा? दोन्हीही जावा आमचे लाभार्थीच असतात, सासू सून ही आमचे लाभार्थीच असतात आणि आमच्या आणि सासू सुनामध्ये, आमच्या आणि जावामध्ये हे शासन भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे. आम्हाला अंगणवाडीमध्ये आमच्या एरियामध्ये आम्हाला 8 तास ड्युटी करायची आहे. जर आम्ही त्यांचे पात्र अपात्रचे जर केलो तर ह्या महिला आमच्या अंगावर येऊन आम्हाला मार खाण्याची वेळ येणार आहे.
परिस्थिती अशी आहे की गृहभेटी देतो आम्ही, तर गृहभेटी हा आमचा कामाचा भाग आहे. जेव्हा आम्ही गृहभेटीला देतो तेव्हा त्या पालकांचे असे रिॲक्शन आहेत की तुम्ही आमचे लाडक्या बहिणीचे पैसे बंद करताय, आम्हाला तुमच्याकडे जायला सांगितलंय, ते सर्वेक्षणाचा भाग तुमचा आहे, बंद करणं किंवा चालू ठेवणं हे तुमच्या हातात आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर बंद केलात तर इथं अंगणवाडी आम्ही चालू देणार नाही, असे पालकांचे रिॲक्शन आहे.
फेर तपासणीत एका घरात दोनपेक्षा अधिक महिला लाभार्थी असतील तर एक अपात्र ठरणार आहे हे समजल्यावर गावातल्या महिलांमध्ये प्रचंड नाराजी पसरली. त्यातूनच सर्वेक्षणासाठी गेलेल्या अंगणवाडी सेविका आणि महिलांमध्ये थेट वाद होत आहेत. इतकंच नव्हे तर अंगणवाडी सेविका आणि अधिकाऱ्यांमध्येही यावरून खटके उडू लागलेत. या पार्श्वभूमीवर अंगणवाडी सेविकांनी योजनेच्या सर्वेक्षणावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय.
माझा एरिया स्लम एरिया आहे सर आणि 90% मुस्लिम एरिया आहे. परवाच एक 4-5 दिवसाखाली जून महिन्याचे पैसे पडले नाहीत काही बायकांचे, तर बायकांनी त्यांच्या नवरे धीर जे घरचे कोणी असतात ते घेऊन माझ्या अंगणवाडीमध्ये धिंगाणा घातला की तुमच्यामुळं माझे पैसे बंद झालेत आणि तुम्ही तुमच्या घरून मला माझे पैसे दिले पाहिजे, नाही तर मी तुम्हाला एरियात पायसुद्धा ठेवू देणार नाही. इतक्यापर्यंत धमक्या मिळाल्यात सर. मग आम्ही अंगणवाडीचं काम करून ह्यांचे जर कामं करायचे म्हणले तर आम्हाला आमच्या जीवाला धोका आहे अंगणवाडीच्या एरियात फिरणं म्हणजे.
सर्वेक्षणाच्या आधारे अतिरिक्त लाडक्या बहिणींना अपात्र ठरवण्याची क्रिया सरकारनं हाती घेतली असली तरी अंगणवाडी सेविकांच्या बहिष्कारामुळे ही प्रक्रिया अडचणीत आली आहे. दुसरीकडे महिलांनीही आम्हाला या योजनेतून अपात्र करू नये अशी मागणी केली आहे. लातूर जिल्ह्यात 66,000 लाभार्थ्यांचा तात्पुरता थांबवलेला लाभ आणि सुरू असलेली पडताळणी यामुळे प्रशासनाची डोकेदुखी आणखी वाढली असून हे सर्वेक्षण पूर्ण कसं करायचं हा प्रश्न गंभीर बनलाय. लातूरमधून वैभव बालकुंदेसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.